घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. SANGLI जिल्ह्याला मोठा इतिहास आहे. जिल्ह्याच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही. आज पक्षात सर्वांचे स्वागत करतो. नवा जुना असा भेदभाव मी कधीच करीत नाही. सर्वांना सन्मानाची वागणूक दिली जाते. राष्ट्रवादी पक्षात हा पक्ष नसून एक कुटुंब आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत SANGLI जिल्ह्यातील तीन माजी आमदार व प्रमुख कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश झालाय. यावेळी ते बोलत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत माजी आमदार शिराळा विधानसभा, माजी राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम शिवाजीराव नाईक, माजी आमदार जत विधानसभा, माजी अध्यक्ष SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड SANGLI विलासराव जगताप, खानापूर ATPADI विधानसभा माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, माजी उपाध्यक्ष SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक SANGLI रणधीर शिवाजीराव नाईक, जत येथील माजी सभापती आरोग्य व शिक्षण जिल्हा परिषद SANGLI, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती तमनगौंडा ईश्वरप्पा रवी पाटील, ATPADI येथील भाजपा युवा मोर्चा SANGLI जिल्हा ग्रामीणचे माजी अध्यक्ष अनिल सर्जेराव पाटील, पलूस येथील स्वाभिमानी विकास आघाडीचे युवा नेते संग्राम उद्योग समूहाचे चेअरमन निलेश बापूसो येसुगडे भैया यांच्यासह जिल्ह्यातील शिराळा, जत, खानापूर, ATPADI, पलूस, कडेगाव, इस्लामपूर या विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केलाय. यावेळी आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार इद्रिस नायकवडी, राष्ट्रवादीचे नेते निशिकांत पाटील, SANGLI जिल्हाध्यक्ष प्रतापराव पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, seven star news.